काय शिक्षण पूर्ण झालंय पण नोकरी मिळत नाही. एखादा व्यवसाय करायचा म्हटलं तर कुठला व्यवसाय करायचा हेच कळत नाही आणि एखादा व्यवसाय निवडलाच तर त्यासाठी भांडवल नाही, मग करायचं तरी काय? अहो मग अजिंक्य दूध संघ आहे ना. तुमचं गाव जर मायणीपासून पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावरती असेल तर मायणीमधील अजिंक्य दूध संघ तुमच्यासाठी घेऊन आला आहे अजिंक्य मिल्क मित्र बनण्याची सुवर्ण संधी. अजिंक्य मिल्क मित्र बनायचं आणि तुमच्या गावात स्वतःचं दूध संकलन केंद्र सुरू करायचं, तेही कोणत्याही भांडवलाशिवाय. कारण अजिंक्य दूध संघ देणार ऑटोमॅटिक फॅट मशीन, वजन काटा, मिल्क can, table व शेतकऱ्यांना विक्रीसाठी पशुखाद्य सुद्धा. मग सुटला ना आता गुंता आणि गावाकडे राहून महिन्याला पाच ते पंचवीस हजार कमवायची चिंता. तर आजच निर्णय घ्या अजिंक्य मिल्क मित्र बनण्याचा आणि स्वतःचं जीवन सुखी व समृद्ध करण्याचा.